श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरामध्ये अशा कोणत्या चांदीच्या वस्तू ठेवायच्यात त्यामुळे आपलं गुड लक, आपलं नशीब जे म्हणतो ना आपण, ते आपल्याला साथ देतं. आपण जे काही कष्ट करू त्यामध्ये आपल्याला यश प्राप्ती होते, घरात धनसमृद्धी वाढते, घरामध्ये शांतता निर्माण होते आणि घरामध्ये चांगली ऊर्जा देखील प्राप्त होते. याविषयीचीच माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. चांदीच्या अशा काही वस्तू आहेत ज्या आपल्यासाठी धनदायी, सुखदायी आणि समृद्धीदायी अशा ठरू शकतात. अशा या रहस्यमय काही गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तुम्ही कधी पण बघा, जे बालाजीचं मंदिर असेल, महालक्ष्मीचं कोल्हापूरचं असेल किंवा कोणत्याही एखाद्या मोठ्या मंदिराचं आपलं मंदिर आहे, स्वामींचं मठ आहे, तिथे चांदी वापरलेली असते. मंदिरामध्ये चांदी सोनं हे जास्त वापरलेलं असतं आणि त्यांची चौकट, त्यांचे दरवाजे किंवा महाराजांच्या मागची बाजू सर्व काही चांदीचेच असते. याचं कारण आहे चांदी हे चंद्रमाचे कारक आहे. चंद्रमा आणि शुक्र जिथे मजबूत असतात तिथे आपल्याला अतिशय उच्च पातळीला जायला मदत होते. त्यामुळे चांदीचा काही ठिकाणी वापर करणे अत्यंत गरजेचे असतं. आपल्याला माहितीच आहे की आजच्या काळामध्ये चांदी सोनं घेणे हे थोडं कठीणच आहे, पण प्रत्येक महिन्याला मिळून, एखाद्या सणाला मिळून असं करून करून तुम्ही या छोट्या छोट्या वस्तू ह्या फारशा काही महाग मी तुम्हालाही सांगणार नाही. या सहा वस्तूंपैकी एक एक वस्तू करत हळूहळू या सहा वस्तू तुम्ही घरामध्ये ठेवा आणि त्यानंतर फरक बघा. आता यातले जे काही प्रयोग आहेत ते आपले सर्व ग्रहदोष घालवतील, नक्षत्रदोष घालवतील, सर्व काही आपल्या घरामध्ये मंगलमयच घडेल. सगळ्यात पहिली गोष्ट आहे चांदीची बासरी. याचा अर्थ मोठी पाहिजे असं नाही, अगदी छोटीशी सुद्धा चांदीची बासरी मिळते, अगदी स्वस्त दरामध्ये सुद्धा मिळते. कुठलीही वस्तू घेताना पोकळ घेऊ नका, तर त्यांना मागताना ज्वेलरी शॉपमध्ये ज्यांच्याकडे असतात त्यांच्याकडे मागताना भरीव चांदी घ्या असं तुम्ही आवड सांगा. म्हणजे चांदीची भरीव बासरी. आता बासरी म्हटलं की यातून थोडी पोकळ असेलच चालेल, पण नुसतं चांदीचं पाणी मारलेलं नसावं, तर ते ओरिजिनलच असावी याची काळजी घ्या. चांदीची एक बासरी तुम्हाला कोणत्याही शुभ दिवशी म्हणजेच शुक्रवार, मंगळवार किंवा गुरुपुष्यामृत आता या कोणत्याही महिन्यामध्ये तुम्हाला आणून कृष्णापाशी ठेवून त्याची पूजा करायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे. त्यानंतर त्याला छोट्याशा लाल रेशमी वस्त्रामध्ये गुंडाळून तिजोरीमध्ये ठेवायचं आहे आणि तिजोरीच्या उत्तर दिशेला उघडणारी असावी त्याची काळजी घ्यायची. दुसरी गोष्ट आहे चांदीचा स्क्वेअरचा चौकोनी असा तुकडा.
जो तुम्हाला कुठल्याही चांदीच्या दुकानामध्ये मिळेल, तोही भरीवच असावा, पोकळ पत्रा नसावा, ते लक्षात घ्या. चांदीच्या चौकोनी तुकडा तुम्हाला खिशामध्येच ठेवायचा आहे. कायम तुम्ही ह्या खिशात, पाकिटात किंवा महिला असतील तर पर्समध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. आणि थोडा मोठा घेणार असाल तर तुम्हाला त्याची फ्रेम करून उत्तरेला तुमच्या दुकानामध्ये उत्तर भिंतीला किंवा घरामध्ये उत्तरेला लावायचा, तर व्यवसायात लक्ष्मी वृद्धीमध्ये भरपूर अशी भरभराट होईल आणि तुमच्या घरामध्ये धनलक्ष्मी चालून येईल. तिसरी गोष्ट म्हणजे चांदीची गोळी. असा गोल मिरची तो गोळी भरीव पाहिजे, जड पाहिजे. चांदीची गोळी जी तुम्हाला उजव्या खिशात जर ठेवलीस तर कायमस्वरूपी असा खिसा म्हटलं की शक्यतो जेंट्स करू शकतात. हा उजवा उपाय खिशात जर तुम्ही ठेवले तर तुमच्या पतीचं गिफ्ट म्हणून सुद्धा आता हे देऊ शकता. वाढदिवस असो काय असो, कायम उजव्या खिशात पाकिटात त्यांना ते ठेवायला सांगा. पाकिट वापरत नसाल तर उजव्या खिशात तुम्ही त्यांना ठेवा. जर खूप त्यांना स्ट्रेस येत असेल, कामाचे निर्णय घेण्यात अवघड जात असेल, सतत घरातलं टेन्शन, पैशांचं टेन्शन अशा काही गोष्टी असतील तर व्यापार चालत नसेल तर या सर्व काही गोष्टींना या चांदीच्या गोळ्यामध्ये फरक पडेल. तुमची प्रगतीही होईल, आयुष्यात नाव होईल, कीर्ती तुम्ही कमवाल, रिद्धी सिद्धी कमवाल, अशा काही गोष्टींचे फरकही पडतात. आता पुढची गोष्ट आहे चांदीचे हत्ती. जो काही व्यापारी वर्ग आहे त्यांनी किंवा व्यापार करत नसाल, अगदी घरातही चांदीच्या हत्तीचे सोंड वर असलेले मूर्ती तुम्ही दोन घेऊ शकता. घेताना दोनच घ्यायचे आहेत. व्यापारी ठिकाणी ठेवलात किंवा कुठल्याही छोट्या मोठा व्यापार असो, मग अत्यंत चांगला लाभदायक तुम्हाला त्याचं फळ मिळतं. त्याचप्रमाणे लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर चांदीचे हत्ती तुम्ही नक्की gajlaxmi घेऊन या. गजांत लक्ष्मी खूप फायदेशीर आहे. तुम्हाला घरात ठेवणार असाल तर तुम्ही त्याचं तोंड नॉ नॉर्थला करून ठेवा आणि छोटासा हत्ती असेल तर तो तुम्ही खिशात ठे देखील ठेवू शकता. खिशाची पवित्रता ठेवून आपलं काम आहे. खिशात कुठे तंबाखू कशाच्या पुड्या असेल तर चांदीचा हत्ती म्हणजेच लक्ष्मी ठेवल्यानंतर ठेवूही नका. पुढची गोष्ट आहे छोटीशी म्हणजे चांदीची डबी. अगदी छोट्यापासून ते मोठ्यांपर्यंत मिळतात. तसंच आपलं बजेट बघून आपल्याला कितीपर्यंत जमतंय ते बघून छोटीशी चांदीची डबी शुभदिनी कोणत्याही शुक्रवार, मंगळवार, शुक्र पक्षातला किंवा कोणत्याही महिन्यातील गुरुवार यांना त्यामध्ये गंगाजल भरा आणि तिजोरीमध्ये ठेवा. त्यानंतर काय रिझल्ट मिळतो, चंद्रमा आणि शुक्रांचे मिलन झाल्यानंतर जो काही रिझल्ट मिळेल तो अनमोलच असेल. त्यातलं पाणी पाहिलं तर सुकलं की त्यामध्ये दुसरं पाणी भरून ठेवा आणि त्याचा जो काही तुमच्या घरावर धनासंबंधी फरक पडेल तो मला नंतर अवश्य कमेंट बॉक्समध्ये अत्यंत प्रभावी असा उपाय आहे.
तुम्हाला ते तिजोरीमध्ये फक्त गंगाजल भरूनच ठेवायचं आहे. पुढची गोष्ट आहे चांदीचा सिक्का. उजव्या खिशामध्ये किंवा पर्समध्ये तुम्हाला चांदीचा सिक्काही ठेवायचा आहे. चांदीच्या शिक्क्यावर लक्ष्मी आणि त्याच्या दोन्ही कडेला हत्तीचे सोंड वर केलेला असा शिक्का जर तुम्ही कायमस्वरूपी जवळ ठेवलात तर माता लक्ष्मी तुम्हाला स्वतः आशीर्वाद देईल. आणि या सगळ्या गोष्टींमुळे का होईल तर रिद्धी सिद्धी लक्ष्मी कुबेर देवता या सर्वांची कृपा तुमच्यावरही होईल. तुमचा चंद्र स्ट्रॉंग होईल. चंद्र स्ट्रॉंग झाल्यामुळे शुक्रग्रह स्ट्रॉंग होईल आणि ज्यांना गृह शुक्रग्रह स्ट्रॉंग होतो त्यांचा धनदौलतीमध्ये किंवा लक्झरी लाईफमध्ये कधीही कमी पडत नाही. तर अशा ह्या सहा वस्तू त्यातील एखादी वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवण्याचा नक्की प्रयत्न करा आणि नंतर त्याचा फरक अनुभवा. पण हे उपाय करताना नेहमी श्रद्धा आणि विश्वासानेच करा. यातील एखादी जरी वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमच्या तिजोरीमध्ये नक्की ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.